Hi, welcome to my mini vlog. Last time मी जो मालवणी पिठांचा व्हिडिओ शेअर केला होता ना, सो त्याला खूप छान प्रतिसाद दिला होता तुम्ही सगळ्यांनी आणि त्याच्यासाठी मला इन्क्वायरी पण आली होती. प्लस हे जे आता तुम्ही बघताय ना काउंटरवर सगळी जी पिठं आम्ही लेबलिंग करतो आहे आणि डिस्पॅचसुद्धा करणार आहोत, सो ही सगळी पिठं जाणार आहेत आमच्या कल्याणच्या सेकंड काउंटरमध्ये. तिकडे पण आमच्या पिठाला खूप जास्त मागणी आहे. सो म्हणून म्हटलं की एकदाच तिकडे पण रिस्टॉक करून ठेवावं सगळं, त्याच्यासाठी आजची ही प्रोसिजर आहे. आणि हे सगळं ना मी तुमच्यासोबत पण शेअर करते आहे, तुम्हालाही बघून खूप छान वाटेल. सो घावण्यांचं पीठ, आंबोळीचं पीठ असं सगळंच रिस्टॉक झालेलं आहे आणि सगळ्यांवरतीच लेबलिंग लावून आता ते कुरिअरसाठी रेडीसुद्धा आहे. आणि मागे ना मी एक व्हिडिओ शेअर केला होता, बघितलेला का तुम्ही तो? थालीपीठपासून, एकाच थालीपीठपासून मी 3 वेगवेगळे पदार्थ करून दाखवले होते. सो तसंसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. आणि येणारा काही एक व्हिडिओ पण अजून येणार आहे, त्याच्यामध्ये मी वड्याच्या पिठापासून आणखीन 2 ते 3 प्रकार करून दाखवणार आहे. सो तुम्ही पण लवकर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, कारण हे सगळे अपडेट्स तुम्हाला पण मिळत राहतील. आता आम्ही हे सगळं पार्सल करतोय आणि हे लवकरात लवकर डिस्पॅचसुद्धा होणार आहे कल्याणच्या सेकंड काउंटरमध्ये. आणि तुम्हाला पण जर असे पिठं ऑर्डर करायचे असेल ना, तरी पण तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवरती माझा नंबर मेन्शन केलेला आहे मी. सो नक्की DM करा पिठांसाठी किंवा दुसऱ्या कुठल्या कोकणी मेवासाठी किंवा आमच्या चॉकलेटसाठी. चला, कुरिअर तर पॅक झालं आणि डिस्पॅचसुद्धा झालं. आणि लवकरच येतो आहे व्हॅलेंटाईन्स डे, सो त्याचीसुद्धा तयारी चॉकलेट फॅक्टरीमध्ये सुरू झालेली आहे. ह्या वर्षी ना आम्ही थोडंसं वेगळे असे बार बनवलेले आहेत आणि त्याच्यावर वेगवेगळे मेसेजसुद्धा आम्ही लिहिलेले आहेत. इवन हे तुम्हाला कस्टमाइजसुद्धा करून मग हे झाल्यावर आम्ही काउंटरसाठी हेझलनटची स्पेशल अशी चॉकलेटसुद्धा तयार करून घेतली होती. ॲक्च्युली हे आमच्या काउंटरचंसुद्धा टॉप सेलिंगमध्ये आहे आणि काउंटरमध्ये सध्या हे 2 वेगवेगळ्या क्वांटिटीजमध्ये उपलब्ध आहे. सो बघू शकता, गिफ्टिंगसाठी पण परफेक्ट असं आहे. ही चॉकलेटसुद्धा तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल ना, तर नक्की DM करा. असेच व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.